त्या संक्रांतीला आणखीन भारी दिसतात लग्न झाल्यानंतर. आमच्या स्वीटीच्या लग्नाला या बरं का सगळेजण. आताच आमंत्रण देत आहे, तारीख धरायच्या आधी 2 महिन्यांनी तारीख धरायची.
मम्मी पण इथं काय ग मम्मी?
नंदी म्हणतात नंदी.
हा, नंदीला, नंदीच्या पाया पडते का नाही?
हाय सगळ्यांना. तर बघा आता दुपारच्या 1:30 वाजल्यात आणि आज आहे संक्रांत. तर पहिल्यांदा आमच्या परिवाराकडून तुम्हाला सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुमचं सगळ्यांचा स्वयंपाक हे झाला असेल, आवरून पण झाला असेल. आमचं तर आणखी कशातच काय नाही, म्हणजे तसं झालंय पण निम्म निम्म झालंय सगळं. तर सकाळच्या पारी आधी काम उरकून घेतली, लेकरांचं खायला प्यायला घेतलं आवरून आणि मगापासून स्वयंपाक करतोय. भात करून झाला आणि डाळ पहिल्यांदा शिजवली बघा. आता पूजा करते. भजी इकडं, कांदा हे सगळं आधी चिरलेलं होतं, इथं आमटी पण टाकले शिजायला. आमटी शिजती आता, फक्त पोळ्या लाटायच्या राहिल्यात आणि गुळवणी संध्याकाळी खायच्या टायमाला करायची.
मम्मी, दुर्गाने मग काय केलं?
जाऊ दे, ती नाही दिलं की ओरडते. तिळगुळची सगळी पुढे तिने पालती केली लेपाट्यावर. तर आता एवढा सगळा स्वयंपाक झालाय, पुरण परतून झालंय, तिकडं ठेवलंय बघा. पोळ्या लाटायच्या आणि निवद हे करायचं देवाला आणि आवरायला परत एक तासभर, अर्धा तासभर लेकरांना. हाय स्वीटी?
मग काय तर. नाही, मी तर साधी साडी घालणार आहे.
स्वीटी पण मदत करतात आल्यापासून.
पटकिनी गुंडाळीन अशी साडी घालणार. ही ही बास का बघा.
मी पण तीच घालणार, साधं सिंपलच, काय नाही. कारण आमचं असंच असतं, कुठल्याच सणाला आम्हाला टाइमच भेटत नाही आवरायला. फक्त साडी घालायची, बांगड्या घालायची की झालं आणि टिकली लावायची. आणि बाकीच्या काय होत आहे तुम्हाला?
काय नाही.
हसताय मागापासून तुम्ही, काहीतरी माझं चुकलेलं दिसतंय म्हणून हसताय, त्याच्यामुळेच हसताय.
नाही काय चुकलंय. ओ ही बघा ताई.
स्वीटने पण बारीक गॅस कर की थोडा बारीक गॅसवर भाज.
काढू का?
स्वीटने पण सगळं वरची वरची कामं घेतली, बारीक चारीक सगळी कामं करून कोथिंबीर, लसूण, खोबरं सगळं चिरू चिरू दिलं, सगळ्यांनी मिळून केलं. आता फक्त पोळ्या लाटायच्यात. पुरण पण भरपूर झालंय आणि इथं भात पण करून झालाय. गोब्या तळायच्या आणि पापड तळायचं बघा. ए दुर्गा, तुला काय खायचंय? काय ते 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 तिखट आहे, ती खायचे का? धर, गरम गरम तिखट लागणार.
मम्मी, पिंक माकड बघ की.
आ
मम्मी, पिंक माकड बारी आहे.
फक्त मातीत नका लोळू म्हणजे झालं. ते देवबाप्पाचं आहे.
बघा पोरगी लाता देते.
दुर्गा, ती उचल, पाया पड. आणि झालं आता भजी झाली करून, आता फक्त बॉब्या आणि तळायचं राहिले आणि आता लगेच पोळ्याला सुरुवात करायची लाटा. आमटी पण झाली करून, लय वेळ झालं उकळती, जरा आटवायची होती म्हणून ठेवली होती. तर मग अशी बघा स्वयंपाक हे करून झाला आणि मी ह्यांच्यावर ह्यांना घेऊन आले इथं सोडवायला. आणि इथं आल्या आत्यांनी मला चुडं आणि पाटल्या घातल्या. तर साडी घातली, साधी सिंपल साडी आणि वेणी. एवढं काय आवरलं नाही कारण इथं 4 वाजले. चल की. आणि स्वीट बघा किती भारी दिसतात.
वहिनीकडे बघ.
नथले छान दिसते. आणि ते गळ्यातलं ऑनलाईन मागितलं होतं ना स्वीटी,
डिलीट मारा आताच.
छान दिसते.
त्यांचं झालं.
इकडं आजी पण आहे.
चांगले.
काकी, इकडे बघ, तुझं पण दाखव.
हा,
चार.
पिहुडे बघा कसे पुढं पुढं पळते काय. आम्हाला बघा घरीच निघायला 4 वाजल्या आणि सगळ्या बायका ओसून आल्या आणि आम्ही आताशी चाललो या. तर सगळं उलटं झालंय, कारण सगळा स्वयंपाक करून जायचं म्हणलं ना उशीर होतं आणि निम्मा अर्धा स्वयंपाक करून आलो असतो ना, मग आम्ही लवकर आतापर्यंत माघारी आलो असतो. मग सगळं काम उरकूनच आम्ही आलो, असा विषय झाला. तर आता आम्ही काय देवीच्या माळावरती जाणार नाही. तिथं मॉलच्या मागे एक मंदिर आहे. कशाचं आहे का पूजा? विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे वाटतं, पूजा म्हणते. तर आम्ही तिथं चाललोय चलत चलत. आम्हाला सोडायला कोणीच नाही आणि गाडी जागा पुरली नसते, त्याच्यामुळे चलतच चाललं. हे स्वीटी स्वीटीला छान दिसतात. स्वीटीची संक्रांतीची साडी ही त्यांच्या सासूबाईंनी आणलेली, किती छान दिसते. सगळं मॅचिंग मॅचिंग होतं. हेच आहे का ऑनलाईन आणलेलं गळ्यातलं मागवलेलं? बघा छान दिसतंय. पुढच्या संक्रांतीला आणखीन भारी दिसतात लग्न झाल्यानंतर. आहे करा सुटी. आमच्या सुटीच्या लग्नाला या बरं का सगळेजण. आताच आमंत्रण देत आहे, तारीख धरायच्या आधी 2 महिन्यांनी तारीख धरायची आहे ना सुटी. हा. किती वेळ झाला आम्ही चलत चलत होतोय. मी तर कधी आले पण नाही, पहिल्यांदाच आलोय. आत्यांनी आणलंय कारण घरी सोडायला कोणी नव्हतं. इथं हाय विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तरी बराच वेळ लागतोय की सुटी चलत यायला. हा, किती बायका नटल्या तर ना आपण होय, बायका किती नटल्या तर आणि सुटी आपण हाय असंच आलोय. आपल्याला हो पिऊ पडले हो. देवळात आलो आणि आत्या लागला सगळं सामान काढाय, कारण आत्याने सगळं पिशवीत आणलं होतं. म्हणलं सगळे एकीला एक एक ताट द्यावा लागन, त्याच्यामुळे म्हणलं इथं देवळात आल्यावर काढावं. हे स्वीटीचं खोबऱ्यात असतं है ना आत्या, एक खोबरं अख्खा खोबरा लागतो. पहिली संक्रांत स्वीटीची. <laughs> ताई पण म्हणले हाय असं ते ह्यात ठेवायचं आणि मग ताट द्यायचं स्वीटीला. आत्या लागला ताट भरायला. आलो बघा देवळात आणि आतच काय जाऊन देणार, बंद झालं म्हणतात. येऊन लय वेळ झालं पण हळदी कुंकूच काढत बसल्या आत्या बाहेर.
ओम नमः शिवाय.
आजच्या दिवसाला नाही म्हणायचं असतं.
पलटी केलं चालेल.
या म्हणलं बरं झालं.
हो, पण त्याला वेळ काळ असतो का नाही मावशी?
स्वयंपाक पाणी करतो, लेकरं बाळं रडत्यात पडत्यात, उरकत नाही लवकर.
हा हा, देवाचा तिकडं देव उपाशी कराय ना तर बरं. आता 5 वाजतोवर जर देवाला तुम्ही उपाशी ठेवत असाल, हा, म्हणून तुम्ही ठेवता का देवाला तसं?
बाकीच्यांनी घातलं की जेवायला नाही, बाकीच्यांनी घातलं की जेवायला
असं नाही मावशी.
नाही.
हा, आपला नैवेद्य आला पाहिजे का नाही 12 वाजता? संध्याकाळची आरतीची तयारी करायची आहे. तुम्ही सांगा कसं आवरायचं ते.
एका भाजी तरी आपल्याला
मोकर व्हायला जाते, काय उपयोग नाही.
आपल्या हाताने टाकून द्यायचंय म्हणून एका भाजी.
हा, हळदी कुंकू टाक, हात नाही पुरला तर. हा, तिळगुळ ठेव थोडा आणि पाया पड.
ठेवलं की.
आता इथं बघा महादेवाची पिंड पण आहे. तिथे आत्या हळदी कुंकू लावतात.
मम्मी पण इथं काय ग मम्मी?
नंदी म्हणतात नंदी.
हा, नंदीला, नंदीच्या पाया पडते का नाही?
तिकडनं फोटो काढ.
इथं बसा की अगं बाय, खाली बसा की.
चौसा माझा औसा जन्मजन्मी औसा.
होय, खाली इथं बसा की.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बसा खाली, खाली बसा.
कुठे गेलता?
खाली बसून अरे दोन पाया बस.
उभा राहिला मग उभा राहून थोडं खाली वर.
सगळं महादेवाच्या पिंडीवर सगळं
ते मंदिर बंद केलं त्यांनी.
केलं व्हय?
बरंच गेलं, थांबा म्हणल्या आत्या.
नाही, ते टायमिंग झालं ना त्याच्यामुळे मंदिर.
राहू द्या. मंदिरात ना आलो बघा देवाला ओवसून आणि पाया पडून. आता आत्या इथं ओवसतात. ह्या सगळ्या ताईंनी ओवसलं, आम्ही पण ओवसलं. तर आम्हाला यायला उशीर झाला, तरी पण आहेत बघा इथं बायका सगळीकडं. सगळ्यांना ओवसून झालं आणि राधू लावते आजीला हळदी कुंकू.
असं दोन बोट चिमट.
हे राधा, इकडं बघ. सागर गिरा, सागर इकडं फोटो काढतात.
फोटो काढतो. चला घरी.
तर आता बघा बायकांना ओवसलं आणि देवाला पण ओवसलं. आता चाललंय घरी. सागर आणि भैया आले होते दोन गाड्या घेऊन. भैयाने कोणाची गाडी आणली होती काय माहिती. तर पूजा आणि स्वीटी गेल्या तर गाडीवरती. राधूला जा म्हणलं होतं, पण ते कोण म्हणतं इथं बसायचं, कोण म्हणतं तिथं बसायचं. तिला धरला हाताला, चल म्हणलं चलत. तिला आपण आणली चलत. हे राधा म्हणलं काय लय लांब नाही, चल 15-20 मिनटं लागतात जायला, पटापटा गेलं तर लवकर जात आहे. तर आत्या, मी, राधा, आत्या आहेत पुढं. चाललंय घरी आता. दुर्गाला बघा घरी ठेवून गेले होते ह्यांच्यापाशी, ओमला आणि दुर्गाला ह्यांनी सांभाळ. रडले का हो पोरगी? नाही ना, तिला खायला प्यायला घातलं होतं आणि ह्यांच्याबरोबर पण तिने जेवण केलं होतं जायच्या आधी. तर चला आता मी पण उपवास सोडते. शपथ 5:30 वाजून गेल्या. किती वेळ झालाय? 4 वाजता गेलतो. कसा वेळ जातो ते पण कळत नाही. आणि लय गर्दी पण नव्हती त्या देवीच्या माळा तिकडं भरपूर गर्दी असते, तिथं नव्हती लय. देवाचं दर्शन पण झालं आणि बायका पण वसायला भेटल्या बघा. तर सगळं करून झालंय. आता तुळशीला आणखीन एकदा नैवेद्य ठेवते. उपास सोडताना ठेवावं लागतं, तसा मगाशी ठेवला होता देवाला, खणाला ठेवला होता बघा. आता म्हणलं आणखीन जेवताना थोडंसं ठेवावं लागतं, ठेव. हाय राधा, हा आपा कशासाठी गोड बोलते सांग.
माझे फोटो काढ.
माझी राधा आली, माझी राधा आली.
मम्मी काय ह्याच्यासाठी?
<laughs>
मम्मी I पिऊचे माझे फोटो काढ.
हा
आपा 2 मिनिट थांबा माझा.
फोटो वर काढते, उभा काढू, उभा व्हिडिओ चालू.
आता मित्र तुम्हाला सांगतो, मी अर्धा तास झाले इथं आलो या की थोरल्या सुनाकून काय चुकतंय ती तुम्हाला मी उद्या व्हिडिओ मध्ये सांगतो.
आता काय झालं?
जेवण केलं, चहा केला, आता काय चुकतंय?
सांगतो तुम्हाला. सगळं केलं, एक वस्तू राहिली, मी सांगतो सकाळ.
काय राहिलं या?
ती तिचा व्हिडिओ बनवायला होतो.
तर चला आपण चहा केला, भांडी घासायच्यात आणि मग अशी आल्या आल्या देवाला वात उदबत्ती केली, उदबत्ती विजून गेली आणि नैवेद्य हे दाखवलं होतं आधीच आणि जेवण केलं, वात उदबत्ती केला. तर जेवण करायला मला 6:30 वाजल्या, तोपर्यंत आप्पा आलं, 2-3 घास खाल्ला, आप्पा आलं, पिहू आली, त्यांना खायला प्यायला घातलं, मी पण हात धुतला, लेकरं लागले येड्याने करायला. तर चला आता भांडी घासून घेते. अर्धी पोळी खाल्ली मी आणि आमटी डबा पण दिला पूजाला जातानाच बांधून. पोळ्या भरपूर केल्या होत्या, टोपलं गच भरलं होतं पोळ्याने. तिकडं निम्म्या पोळ्या दिल्या, इथं 7 ठेवल्या, तिकडं 11, 10-11 पोळ्या दिल्या तिकडल्या घरी. पुरण लेटाच भरलं होतं पूजाने, बघा इतकं पुरण भरलंय. हातात घेतली ना पोळी तरी मऊ लुसलुशीत होती आणि लगेच पुरण बाहेर निघते. मग विचार करा मी लाटले असं कशी, एवढं पुरण टाच भरलं होतं. कारण आत्याला जास्त पुरण भरलेल्या पोळ्या आवडतात. मला दाखवायचं ध्यानातच नाही माझ्या पोळ्या दाखवायच्या होत्या. पोळ्या लय भारी झालत्या आप्पा.
ठीक आहे हो, चिया केला थोरल्या सोनाने, परत त्याला पोळी चपाती खाल्ली.
तू बोलू नको माझ्या संग, तू चहा सांडला नाही बोलायचं तू, तुला नाही म्हणत.
ओय, मी कुठं सांडलं? मी मग धरा पिया दीदी एक दीदी सोबत आहे.
त्यांना भाकर करायची ह्यांच्या पुरती एक. व्हिडिओ बंद केला, मी विचार करते काय राहिलं काय राहिलं. आता आप्पा निघाला होतं, परत डोक्यात आलं देवावर आलो मी, आत्याच्या तिथंच पाया पडली होती, मग पाया पडायचं राहिलं होतं. मी म्हणून तर आपाच म्हणलं मी चाललं, विचार कर आणखी काय राहिलं, तर पाया पडायचं होतं, पडली पण पाया. मी बोलायला आलती, पाया पडायचं राहिलं तर आपाच म्हणलं, राधू म्हणले मम्मी आपा चाललं बरं का, मला म्हणतात पैसे दे, पाया पडला मी पैसे द्यायचं असतात का सांगा तुम्हीच आता.
5 रुपये द्यायचा.
माझ्याकडे रुपया नाही मलाच खर्चायला.
बस मध्ये इथं इथं इथं
राधू चालली, ओम चालला, पोरगी काय घरात बसाना.
ए थांब, तिला बसून द्या आधी.
राहू द्या अर्धा तास तिथं फरशी भांडी होतंय तवर माझं घासून. होय मामा, फक्त चावून देऊ नको पिवडीला नेलं काय. आणि तू भांडणं करू नका किसनान तुम्ही,
आपण ही जागा आहे.
राधा बसते का?
जावा.
हा.
या.
पिवडी आहे की, पिवडी आलती की देवाला, दुर्गाला आणि ओमला घरी ठेवलं होतं.
होय.
ए उतर खाली, उतर उतर खाली, उतर उतर खाली. झाले बघा भांडे घासून, आणि नेहमी भांडे घासले की दुर्गा आली. 5 मिनिटं तरी थांबले का तिथं? कोण आलं तुला घेऊन? बाहेरच्या बाहेरच सोडून गेलं. आपच होतं का? झालं आवरून सगळं, फरशी पण पुसली लगेच हिला बघत बघत. ही नाचत होतं मध्ये मध्ये, पण पुसली. वल्लीच आहे बघा आणखीन. तर इथं फॅन लावलाय, वाळते बघा फरशी. किती वेळ झाला मी उरकते. राधोम तिकडंच आहेत, हे पण घेतलं सगळं पुसून घेतलं, तिथून स्वच्छ पुसून घेतलं. लेकरांनी स्टिकर लावलं ते निघाना, वैताग आलाय म्हणून आता हे परत उद्या काढा चाकून स्टिकर चिटकवतात फरशीला. आणि दुर्गाने हिथलं नीट केलं तर इथं पोळी खात बसली, पुरण सांडलं सगळ्यात, परत ते पण नीट केलं. हाणायचे का धरून?
सारखे नाही नाही काय ठेपा लावलाय का नाही नाही वर. तर कपड्याच्या घड्या घालायच्या राहिल्यात. झालं मग.